अनेक संकटांना सामोरे जात जीवन जगत असलेली निराधार वृद्धा आणि त्यात उत्पन्नाचे काही साधनच नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट आहे. अशा विदारक परिस्थितीत गेल्या पाच सहा वर्षांपासून तिचे झोपडी वजा घर डागडुजीच्या प्रतीक्षेत आहे. याची दुरुस्ती न केल्यास येत्या पावसाळ्यात अनर्थ घडण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे या निराधार वृद्धेची झोपच उडाली असून हा आसरा दुरुस्त करण्यासाठी कोणी मदत करेल का या प्रतीक्षेत ही वृद्धा आहे. ही करुणा कहाणी आहे कोलगाव येथील मारुती मंदिर नजीक राहणार राहणाऱ्या लक्ष्मी विठ्ठल दळवी या बहात्तर वर्षीय निराधार वृद्धेची. मूळचे रेडे येथील दळवी कुटुंब पन्नास वर्षांपूर्वी कोलगावात आले. त्यावेळी त्यांचे पती विठ्ठल दळवी हे सावंतवाडीत कपडे शिवत. त्यांचे पंचवीस वर्षांपूर्वी निधन झाले. पतीच्या पश्चात स्वतःला सावरत लक्ष्मी यांनी काबाड कष्ट करून आणि पोटाला चिमटा काढत चंद्रशेखर आणि देवीदास या दोन्ही मुलांचा सांभाळ करताना त्यांना शिक्षणही दिले. पुढे चांगले दिवस येतील या आशेने स्वप्न पाहताना पती पाठोपाठ पाच वर्षानंतर मोठा मुलगा चंद्रशेखर याच्या आकस्मिक निधनाने या माऊलीला धक्काच बसला. मात्र पती व पुत्र वियोगातून सावर स्वतःला सावरत असताना दुसरा लहान मुलगा देवीदास हा पुढे आपला आधार बनेल या मोठ्या आशेने इच्छा नसतानाही नवीन जीवनाला सुरुवात केली. मात्र नियतीच्या मनात वेगळेच होते. पुढे झालेही तसेच आणि मुलगा देवीदास याचेही आठ वर्षांपूर्वी आकस्मिक निधन झाले. त्यामुळे या माऊलीच्या पायाखालची जमीनच सरकली. नंतर गेली आठ वर्षे अनेक संकटांना सामोरे जात आणि परिस्थितीशी दोन हात करीत ही वृद्धा कसेबसे दिवस काढत आहे.
माझा मी एकटा असे, माझं कोणी एक नाही. म्हणून वाचलेली असे. मी एकटा अनाथ असं, माका मदत करणारी कोण नाही.
दरम्यान या वृद्धेला सावंतवाडीच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माया चिटणीस आणि कारिवडेचे सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर यांनी मदत केली आहे.
त्याच्यातून माका मदत करणारी दोघं मंगेश कारिवडेकर, माया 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 मंगेश आणि आपण माका अशी मदत
सध्या या निराधार वृद्धेसमोर निवाऱ्याचा मोठा प्रश्न आहे. तिच्या पायालाही जखम झाली असून त्या वेदनांपेक्षा डोक्यावरचे छप्पर धड नसल्यामुळे पावसाळ्यात काय होणार या चिंतेत तिची झोपच उडाली आहे.
घरच आहे संपूर्ण माझं घर सगळं नासलेलं आहे.
येत्या पावसाळ्यात कोणत्याही क्षणी या वृद्धेच्या डोक्यावरचे छप्पर कोसळण्याची स्थिती आहे.
घरात मदत करणारं माका कोणी एक नाही.
यासाठी मदतीच्या प्रतीक्षेत असलेली ही वृद्धा आपल्या घराच्या दारासमोरच बसून आहे.
त्यामुळे मी मदत करणार अशी माका
या वृद्धेच्या निवाऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी समाजाच्या दातृत्वाची गरज आहे.
ह्याच्या घरात संपूर्ण गेलेला आहे. त्यामुळे ह्याका माका मदत करणारं कोणी एकच नाही.
जिल्ह्यातील सर्वसामान्यांनी जमेल त्याप्रमाणे व स्वयंसेवी संस्था आणि दात्यांनी या वृद्धेला मदतीचा हात दिल्यास तिच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटतो.
त्यामुळे मी असा पडलेला असेल. माझ्या घरात आता मदत करूची एवढा मी मागता. पावसाचा माझा मी एकटा असे.
माझं कोणी एक नाही असा. माझी दोन्ही मुलं वारलेली आहेत. मी एकटा अनाथ असत. म्हाका मदत करणारो कोण नाही असा. ह्याच्यातून म्हाका मदत करणारी दोघच जण असत, मंगेश तळवलकर आणि माया मंग माया माया चिटणीस. हे दोघे जण म्हाका मदत करतात आणि यापुढे म्हाका अशी मदत करूची अशी माझी इच्छा. एवढंच मी. माझ्या घराचं आहे संपूर्ण माझं घर सगळं ह्या झालेलं असा. या घराचं मदत करणारो म्हाका कोणी एक नाही असा. तेव्हा ह्यांची तुम्ही म्हाका मदत करूची अशी माझी विनंती आहे. त्याच्या ह्याच्यामुळे हे घर सगळं मोडून इलेलं असा. त्या मोडूच्या ह्याका म्हाका मदत करणारो कोणी एकच नाही असा. त्यामुळे मी असा पडलेला असेल. तेव्हा विनंती करून माझ्या घराकरता मदत करूची एवढा मी मागते. म्हणजे पावसात ह्या रावण्यासारखे म्हाका ह्या घरात नाही असं, सगळं मोडलेलं असा घर.